सन दोन हजार पंचवीस खो खो वर्ल्ड कपमध्ये महाराष्ट्रातील मुलींनी जगभरात देशाचा आणि राज्याचा मान उंचावत ऐतिहासिक विजय मिळवला. त्यांच्या या विक्रमी कामगिरीचा योग्य सन्मान मिळावा, त्यांना प्रोत्साहन मिळावे आणि पुढील पिढ्यांना प्रेरणा मिळावी या उद्देशाने कोकण विभाग शिक्षक मतदारसंघाचे आमदार श्री ज्ञानेश्वर म्हात्रे यांनी आज विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनात अत्यंत महत्त्वाचा मुद्दा उपस्थित केला. राज्यातील या सर्व विजेत्या मुलींना क्लास वन ऑफिसरची सरकारी नोकरी आणि दोन कोटी पंचवीस लाख रुपयांचे आर्थिक पारितोषिक तातडीने देण्यात यावे, अशी ठाम मागणी त्यांनी मांडली. या प्रश्नावर उत्तर देताना माननीय क्रीडा मंत्री श्री माणिकराव कोकाटे यांनी संपूर्ण प्रकरणाची माहिती सभागृहात दिली. त्यांनी सांगितले की खो खो वर्ल्ड कपमध्ये महाराष्ट्राच्या मुलींनी मिळवलेल्या यशाचा सन्मान राखत त्यांना जाहीर केलेल्या कॅश पारितोषिकासंदर्भातील प्रस्ताव वित्त विभागाकडे आधीच पाठवण्यात आला आहे. सरकारने या पुरस्काराच्या मंजुरी संदर्भात आवश्यक प्रक्रिया सुरू केली असून संबंधित फाईलवर वित्त विभागात काम सुरू आहे. क्रीडा मंत्री कोकाटे यांनी पुढे बोलताना आश्वस्त केले की विजेत्या खेळाडूंना आर्थिक पारितोषिक आणि क्लास वन ऑफिसर पदाची संधी लवकरात लवकर उपलब्ध करून देण्यात येईल. महाराष्ट्र सरकार या मुलींच्या परिश्रमाचा, समर्पणाचा आणि खेळातील योगदानाचा योग्य सन्मान करण्यास कटिबद्ध आहे. त्यांच्या या गौरवशाली विजयामुळे केवळ राज्याचे नाव उज्ज्वल झाले नाही, तर महाराष्ट्रातील हजारो नवोदित खेळाडूंमध्येही नवीन आशा आणि ऊर्जेला चालना मिळाली आहे.
ज्ञानेश्वर म्हात्रे.
महोदय, सभापती महोदय, धन्यवाद. मंत्री महोदय, एक वेगळा प्रश्न माझा आहे की आपल्या महाराष्ट्राला अभिमान म्हणून मागच्या वर्षी आपल्या महिला संघाने वर्ल्ड कप जिंकला होता आणि त्यामध्ये महाराष्ट्रातल्या आपल्या तीन मुली होत्या. त्या तीन मुलींना क्लास वन ऑफिसरची नोकरी देण्यासंदर्भात आणि त्यांना दोन पॉईंट पंचवीस कोटी रुपये प्रत्येकीला कॅश प्राईज देण्यासंदर्भात शासनाने जाहीर केलं होतं, परंतु त्या मुलींना ती कॅश प्राईज आणि नोकरी मिळाली नाहीत. आपण माझी विनंती आहे की त्यात माझ्या शाळेची एक विद्यार्थिनी आहे, गरीब घरातली विद्यार्थिनी आहे, तर झोपडपट्टीत राहणारी मुलगी आहे, तिला गरज आहे नोकरीची आणि त्या कॅश प्राईजची सुद्धा. तर माझी विनंती की लवकरात लवकर त्यांना त्या प्राईज द्याव्यात.
महोदय, त्या मुलींना कॅश प्राईज माझ्या हस्ते, माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या हस्ते या ठिकाणी दिलेला आहे. त्यांच्या अकाउंटवरती डायरेक्ट पैसे वर्ग गेले आहेत, त्यामुळे कॅश प्राईज त्यांना ऑलरेडी दिलेला आहे. आणि राहिला फक्त नोकरीचा प्रश्न आहे. नोकरीच्या संदर्भात जी धोरण आहे ते तपासून त्याच्यावर कारवाई करण्यात येईल.
प्रसाद लाड.
सव्वा दोन कोटी रुपये दिलेत ना, मी सांगतो दिलेत ना, ऑथराईज सांगतो. खो खो खोचे नाही, खो खोचे नाही, खो खोचे नाही. खो खोच्या संदर्भामध्ये फाईल, हा खो खोच्या संदर्भामध्ये फाईल मूव्ह झालेली आहे.
आता हॉकी, आता
फाईल आली की त्या संदर्भात निर्णय, जो काही निर्णय जो
नाही नाही, आता हॉकीवरून ह्याच्यावर गेलं, हे आता त्याच्यावरून आता खो खोवर आलंय, क्रिकेटवर आलंय.
नाही नाही ज्या नाही नाही खो खोच्या संघटनेमध्ये त्यांचा निर्णय अजून बाकी आहे, परंतु ती फाईल मूव्ह झालेली आहे वित्त विभागा.
आता प्रश्न.